घटस्थापना कशी करतात ते, कारण चुका ह्या माणसाकडूनच होत असतात ना.
आता माझा मोठा कन्हैया मोठा झाला ना, मग हा थोडी मातीने झाकून घेतला बाबा. आता वरून ते मिक्स कडधान्य.
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तुम्हाला नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आमच्याकडे घटस्थापना आहे, तर चला बघूया घटस्थापना कशी करतात ते. सकाळी उठून आंघोळ करून सफेद साडी नेसली, कारण आज सफेद कलर आहे. तशी मी दरवर्षी 9 कलरच्या साड्या नेसते, त्या निमित्ताने साड्या नेसल्या जातात, नाहीतर अशाच पडून राहतात. तर चला आपण आपल्या मेन गोष्टीकडे वळूया. तर आता मी देवाची भांडी घासत आहे. भांडी घासून झाली की आमच्या ह्यांना देवाची पूजा करायला बरं पडतं. दरवाजात रांगोळी काढून झाली, पण आमचा हा दिगू आहे ना, कोण आलं का बाहेर जातो आणि माझ्या सगळ्या रांगोळीची वाट लावून टाकतो. दरवाजात दोन्ही साईडला स्वस्तिक काढते आणि मग मध्ये रांगोळी काढते. हे माझं नेहमीचंच ठरलेलं असतं. कशी वाटली माझी रांगोळी?
आणि हा आमचा दिगू.
आणि हा आमचा देवारा. देवाऱ्यात तांदूळ ठेवले आणि मग त्यामध्ये देवाऱ्याला लागून पतवा मांडणार आमचे कुलदैवत.
हे आमचं दिगू जाईल म्हणून हे लावलंय, दिगू जाऊ नये म्हणून. इथे आम्ही घटस्थापना करणार.
आता पतवा मांडतायत. ते आमच्या देवाची भांडी.
हा आमचा कन्हैया बाळकृष्ण, मोठा कन्हैया. आता माझा मोठा कन्हैया मोठा झाला ना, मग हा मोठा कन्हैया. देवाऱ्याच्या इथे खाली ते असं सोडले. आता रांगोळी घालण्यात येत आहे. रांगोळी घालण्यात बायका पण फेल होतील, पण माझा नवरा काय फेल नाही व्हायचा. असं कोण रांगोळी घालतं मंडळी, मला कमेंट करून नक्की सांगा. आता कुंकू, हळद.
आता पानावर रेती ओतली आहे करायची. तुमच्याकडे पण अशा पद्धतीने घट बसवले जातात का हे नक्की कमेंट. रेतीच्या वरती माती
व्यवस्थित पसरून घ्यायची.
नारळाचा भुसा वरून टाकताय. हा बघा नारळाचा भुसा. तांब्याला हळद कुंकू गणगोली ना, गणगोली आणि हळद कुंकू लावून घ्यायचा. त्याच्यावर ओम असं काढायचं, ओम. हे बघा ही माती आहे आणि हे कडधान्य आहेत ना हो, हे कडधान्य, मिक्स कडधान्य आणि हे वाळ पावटे. आता वरती पावटे घातले. वाळ वाळ बोलतात काही लोक, वाळ बोलतात काही लोक, पावटे बोलतात. थोडी मातीने झाकून घेतलं बघा. आता वरून ते मिक्स कडधान्य नाही, कशा प्रकारे मिक्स कडधान्य पेरायचे
आणि त्यावरती माती पसरवायची.
कशा प्रकारे पसरवली जाते ती पण पहा. हे बघा माती पूर्ण पसरवून घेतले कडधान्याच्या वरती, मिक्स कडधान्य घातले ना त्याच्यावरती पण माती पूर्ण पसरवून घेतलेली आहे. आता त्याच्यावर करा बसवण्यात येत आहे.
कलश कलश
कलश कलश कलश बसवण्यात येत आहे. तांब्यात पाणी घालून त्याला 5 पाने लावून त्याच्यावरती नारळ ठेवण्यात आलेला आहे. हे मापासाठी लावलं होतं इथे, ते आता काढणार. आणि हे गोंडे ओवण्यात येत आहे. गोंडे ओवणार, गोंडे. ही पहिली माळ. आता पाणी शिंपडायचं. हे बघा समई पण लावली. आता खाली तेल सांडू नये म्हणून खाली प्लेट ठेवले, समईच्या खाली प्लेट ठेवले. आमचं दत्ताचं फोटो तिथे बघा, गणपती बघा किती आहेत आमच्याकडे. हे बघा मंडळी, आमचा दिगू येतो ना म्हणून इथे दरवाजाला बघा काय लावले. आता हे इथून काढून इथे लावणार.
आता ही दुपारात पूर्ण घरामध्ये फिरणार, म्हणजे अशा प्रकारे आमची पूजा पूर्ण झाली, घटस्थापना झाली. मुलांचे प्रायव्हेट जॉब असल्याकारणाने त्यांना काय घरी थांबता येत नाही, त्यामुळे आम्ही दोघं मिळून पूजा आटपून घेतली. गणपतीला पण घरीच असतात ना. घटीदेव उठताना माझी जाऊबाई येईल, ती येते ओटी वगैरे भरायला घट उठताना.
अशा तऱ्हेने आमची पूजा झाली. त्याची प्रसाद दाखवण्यात येत आहे.
आणि मग मी पण देवाच्या पाया पडले आणि बोलले, देवा काय चूकमाग झाली असेल तर माफ करा,
आमच्या देवा
कारण चुका ह्या माणसाकडूनच होत असतात ना.
घटस्थापना केलेली आहे देवीची, ती मान्य करून घे.
केलेली आहे. अशा पद्धतीने आज आमच्या घरी घटस्थापना झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला आमची घटस्थापना? नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद. आभारी आहे तुमची.